बारा लोक जे आहेत ते हॉस्पिटलाइज झालेले आहेत. तर ताई विनंती आहे की आपण जे आहे आमचा जो प्रश्न आहे प्रकर्षाने शासन दरबारी मांडावा आणि आमचे जे प्रश्न आहेत ते सोडवावेत.
नमस्कार मॅडम. आम्ही सरांनी सांगितलं पंधरा ते वीस वर्ष काम करतोय आणि तीन तारखेला एक दिवसीय आंदोलन केलं, चार तारखेपासून बेमुदत संप केला. मॅडम, चार तारखेपासून बेमुदत संप केलेला आहे, पण शासनाने आमची दखल हवी तशी घेतलेली नाहीये आणि सकारात्मक आम्हाला निर्णय दिलेला नाहीये. आम्हाला फक्त तारीख पे तारीख हे काम चाललेलं आहे. समिती गठीत करून सात महिने झाले, सात महिने नुसती पुनर्रचना पुनर्रचना चालली आहे. आणि कालही विधान भवनामध्ये माननीय आमदार अभ्यंकर साहेब आणि ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांनी आमचा विषय उचलून धरला. त्यावेळी सुद्धा शासनाने तीन महिने अवधी दिलेला आहे. आधीच्या पत्रामध्ये एक महिने अवधी होता आणि आता तीन महिने अवधी दिलाय. इतकी छान दखल शासनाने आमच्या उपोषणाची घेतलेली आहे. ही खरं खेदाची बाब आहे. म्हणून आज अखेर आम्ही सर्व महिलांनी ठरवले आहे की उद्या जागतिक महिला दिन आहे आणि जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही प्रत्येकीने मुख-, माननीय मुख्यमंत्र्यांना स्वेच्छा आणि आता आम्ही हे पत्र विधान भवनामध्ये जाऊन देणार आहोत मॅडम. त्यामुळे आमची आपणास विनंती आहे की आपणही एक महिला आहात. आम्ही सगळेजण खूप महाराष्ट्रातून कुठून कुठून महिला आलेल्या आहेत. गेले चार दिवस आम्ही इथे बसलेलो आहोत आणि मुलं बाळ सोडून बसलेलो आहोत. तर शासनाने थोडी तरी आमची काळजी घ्यावी, दखल घ्यावी आणि आम्हाला जो तीन महिन्याचा अवधी दिलेला आहे तो कमी करून पंधरा दिवसात आम्हाला आमचा अहवाल द्यावा, हे मी सर्वांच्या वतीने आपल्याला विनंती करते.
चार दिवस.
पन्नास टक्के लोकांना आमच्या कायम केलेला आहे आणि पन्नास टक्क्यांना तसंच ठेवले, वाऱ्यावर सोडले, हे किती योग्य आहे? आणि ते पन्नास टक्के लोक आमच्या नंतर लागलेले आहेत, त्यांना कायम केलं आणि आम्हाला कायम केलं नाही, हे फार आम्हाला. आणि आम्ही सगळे M A B Ed P H D धारक आहोत, एम पी आहोत, परंतु तरी सुद्धा शासनाला उच्च शिक्षण असून सुद्धा आम्हाला वेठ बिगारच ठेवायचंय का? हा आमचा सवाल आहे ताई. प्लीज तुम्ही आम्हाला सांगा आणि शासनाकडे आमची व्यथा मांडा, ही आमची विनंती आहे आपणास.
आपल्या समग्र शिक्षा संघर्ष समितीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून खरं संघर्ष करत असल्यामुळे तुमच्या सगळ्यांचा आवाज म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही या झोपलेल्या सरकारला जागं करण्याचा प्रयत्न करतायत, त्यासाठी मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करते. कारण सगळ्यांना एकत्र घेऊन आपल्या अधिकारासाठी लढणं आणि त्यातनं सरकारकडे न्याय मागण्याची ही लढाई नक्कीच सोपी नाहीच आहे, पण हे तुम्ही सगळे एकत्र येऊन करतायत, त्यासाठी तुम्हा सगळ्यांना आमच्या वतीने आम्ही पाठिंबा जाहीर करतो. तुमच्या अधिकाराचं, तुमच्या हक्काचं तुम्हाला मिळायलाच हवं. आणि गेले चार दिवस झाले तुम्ही आमरण उपोषणाच्या माध्यमातून सरकारचा निषेधही करतायत आणि सरकारकडे मागणीही करतायत.
पण या झोपलेल्या सरकारला अजूनही जाग येत नाही आहे. ताई, तुम्ही एक महिला म्हणून जे आत्ता तुम्ही उद्याच्या महिला दिनानिमित्त जे कार्यक्रम तुम्ही सगळे जे करणार आहात, तुमच्या या उपोषणाच्या माध्यमातून तुम्हाला आमची जिथेही मदत लागेल, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून तुमच्या पाठीशी आहोतच, हा शब्द नक्की देते. कारण हा फक्त महिला म्हणून बघण्यासारखा नाही विषय, पण तुम्ही सगळ्यांसाठी हा विषय महत्त्वाचा आहे की तुमच्याकडून तुम्हाला तुमच्या अधिकाराचं मिळायलाच हवं आणि तुम्ही भीक मागत नाही आहात, हा तुमचा अधिकार आहे जो तुम्ही मागतायत. आणि हे दुर्दैव म्हणावं लागेल की उद्या आपण महिला दिन साजरा करणार आहोत. प्रत्येकाचं लाड कौतुक सगळ्या ठिकाणी महाराष्ट्र सरकार करण्याचा प्रयत्न करेल किंवा दाखवण्याचा प्रयत्न करेल, पण अशा वेळेस जर आपल्यातल्याच काही माता भगिनींना तिथे जाऊन आम्हाला स्वइच्छा मरण मागावं लागत असेल तर ह्यासारखं दुर्दैव महाराष्ट्रातलं कुठलंच नसेल. तुमच्यासाठी तुमचं हे जे निवेदन आहे मी माझ्याही पक्षाच्या सगळ्या आमदारांपर्यंत नक्कीच पोहोचवते की जेणेकरून हे निवेदन त्यांच्या माध्यमातून या निवेदनावरती लवकरात लवकर त्यांनी देखील सभागृहामध्ये हा प्रश्न जर उपस्थित करू शकले तर आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करूयात. तुमचा आवाज विधानसभेपर्यंत पोहोचवण्याची आम्ही नक्की व्यवस्था करू. मी एवढं सांगतेच आहे, पण एवढं नक्की म्हणेल की दादा आजचं नाहीये, पण आपण गेल्या काही दिवसांपासून जर बघत असू तर शिक्षणाकडे फार दुर्लक्ष सरकारच्या माध्यमातून झालंय. आज खरा न्याय तुम्हाला मिळाला पाहिजे, कारण भविष्य घडवायची जबाबदारी तुमच्यावर आहे. भविष्य जे आपल्याला आपल्या मुलांकडनं अपेक्षित असतं ते जर चांगलं तुम्हाला समृद्ध भारत घडवायचं असेल तर याचं ओझं हे तुमच्या खांद्यावर सरकार टाकतंय आणि ते भुकेल्या पोटी होऊ शकत नाही. कुठलाही काम करत असताना तुम्हाला भुकेल्या पोटी जर सरकार काम करायला लावत असेल तर ते चुकीचंच आहे, पण तुम्हाला योग्य न्याय मिळायलाच हवा या साठी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. माझी एवढीच अपेक्षा आहे की आज तुमच्या सगळ्या बऱ्याच माता भगिनींची तब्येत खराब होते, पण स्वतःची काळजी घेऊन आंदोलन करा, कारण हा विषय एवढ्यावर मिटेल असं मला वाटत नाही, कारण सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे आणि त्यांना जाग येण्यासाठी खूप ताकद लावावी लागणार आहे. पण तुमच्या जीवाची काळजी घेऊन आंदोलन करा, कारण तुमच्या परिवारासाठी तुम्ही एकमेव आहात. सरकारला जाग येता येता येणार हे नक्की आहे, पण ते करत असताना स्वतःच्या जीवाचं बरं वाईट होणार नाही याची कृपा करून काळजी घ्या, कारण तुमच्या परिवारासाठी तुम्ही महत्वाचे आहात. त्यांना दवाखान्यात प्लीज दादा न्या, कारण त्यांनी स्वतःची काळजी घेऊन उपोषण करा, एवढी मी नक्की विनंती करते. बाकी तुमच्या सगळ्या मागण्यांसाठी तुम्हाला आम्ही आमच्या वतीने, आमच्या पक्षाच्या वतीने जिथे जिथे मदतीची अपेक्षा आहे आम्ही तुमच्या बाजूने आहोत, तुमच्या पाठीशी उभा आहोत, एवढं नक्की आश्वस्त करते. धन्यवाद.
Thank you ताई. ताई एक ला एक कॉल केला आणि ताई लगेच आल्या, त्याबद्दल ताईंचे खूप खूप आभार, धन्यवाद. ताई, तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्यातले अर्धे लोक, एकतीसशे पाच लोक कायम झाले आणि त्याच सरकारने आम्हाला म्हणजे एकोणतीसशे सत्याहत्तर लोकांना कायम केले नाही. त्यावेळेस पासून आम्ही लढा देत आहोत, पण अजूनही शासनाला समजून नाही राहिलं की यांना कायम करावं. पण तुम्ही जर नक्कीच आमचा प्रश्न दिला तर.
म्यूट ठेवले.
तीन महिन्याची मजुरी आपण केली.